कालपासून राज्यामधील राजकारण ढवळून निघाले ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नाव आणि चिन्हाबाबत केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालाच्या चर्चेमुळे. सगळीकडे ही चर्चा सुरू आहे. अगदी ज्याला राजकारणाचं काही घेणं देणं नाही तोही व्यक्ती या चर्चा करत आहे. कारणही तसंच आहे म्हणा. निवडणूक आयोगाने शिवसेना फुटीनंतर जो निर्णय दिला होता तसाच हुबेहूब निर्णय राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत दिलेला दिसतोय वरवरून. ज्या गटाने बंड केले त्यांनाच पक्ष आणि चिन्ह या दोन्ही पक्षाच्या बाबतीत मिळाले. यामुळे राज्यातील विरोधी पक्षांनी जोरदार टीका केली. संजय राऊतांनी तर केंद्रीय निवडणूक आयोगाच्या नावातील भारतीय शब्दच वगळून टाकावा अशी बोचरी टीका केली आहे. अशातच दुसरीकडे मनसे भाजपासोबत महायुतीत जाणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. यामध्ये मग Sharad Pawar, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे सगळे भाजपासोबत जातील काय असं बोललं जातं. याविषयी जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. मंडळी, सुरुवातीला आपण राष्ट्रवादी काँग्रेसविषयी जाणून घेऊया. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भाजपासोबत जाईल अशा चर्चा आत्ताच नाही तर तब्बल दोन हजार चौदा पासून अधूनमधून होत असतात. या चर्चामध्ये कधी स्वतः Sharad Pawar यांनी भाजपासोबत जाण्याचा निर्णय घेतला असं बोललं जातं, तर कधी अजित पवार भाजपासोबत गेलेले पाहायला मिळतात, पहाटे पहाटे जाऊन शपथविधी करून येतात. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भाजपासोबत जायचं तर होतं एवढं नक्की आहे. यामध्ये पक्षातील एक गट अर्थात अजित पवार यांनी भाजपासोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर निवडणूक आयोगाचा हा निर्णय यामुळे Sharad Pawar यांच्यासाठी भाजपासोबत जाण्याचा निर्णय सोपा झाला असल्यामुळे असल्याचं देखील बोललं जात आहे. Sharad Pawar यांनी राजकारणाचे वारे कळते, त्यामुळे ते भाजपासोबत गेले तरी काही आश्चर्य वाटू नये असं देखील बोललं जातं. त्यांच्या राजकीय अशा अनेक राजकीय खेळीमुळेच त्यांना ओळखलं जातं, त्यामुळेच त्यांना राजकारणात वेगळं स्थान आहे. स्वतः अजित पवार आणि राष्ट्रवादींच्या नेत्यांनीही अनेकदा खुलासे केले आहेत की शरद पवारांनी स्वतः भाजपासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता, तशा सूचनाही नेत्यांना दिल्या होत्या. त्यामुळे Sharad Pawar आणखीही भाजपासोबत जातील अशा चर्चा होत राहत असतात. अशातच राष्ट्रीय स्तरावर आपण पाहिलं तर विरोधी पक्षांनी एकत्र येऊन लोकसभा दोन हजार चोवीससाठी इंडिया आघाडीची स्थापना केली. या आघाडीच्या स्थापनेसाठी देशपातळीवर पुढाकार ज्यांनी घेतला त्याच नितीश कुमारांनी जोरदार पलटी मारली आणि काहीच दिवसांपूर्वी एन डी ए सोबत जाण्याचा निर्णय घेतला. तर दुसरीकडे याच इंडिया आघाडीतील महत्त्वाची नेत्या असलेल्या पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आणि तृणमूल काँग्रेसच्या नेत्या ममता बॅनर्जी ही इंडिया आघाडीबाबत तेवढ्याशा सकारात्मक दिसत नाहीयेत. राहुल गांधी एकीकडे म्हणतात तृणमूल काँग्रेस आपल्यासोबतच आहे, परंतु तृणमूल काँग्रेसकडून अशी काही चिन्ह दिसत नाहीयेत. त्यामुळे नितीश कुमारांनी जे केलं तसंच वारे ओळखून Sharad Pawar करतील अशाही चर्चा केल्या जातात, परंतु सध्या तसं कोणतंही चित्र दिसत नाहीये. Sharad Pawar विरोधातच राहतील असं चित्र सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात तयार झालेलं पाहायला मिळतंय.
आता विषय यानंतरचा शिवसेना ठाकरे गटाचा, उद्धव ठाकरे यांचा. उद्धव ठाकरेंनी कोकणाचा दौरा केला. या दौऱ्यातील त्यांचं एक वाक्य अत्यंत महत्त्वाचं मानलं जाते. ते वाक्य म्हणजे मोदीजी आम्ही तुम्हाला शत्रू मानत नाही. या वक्तव्यामुळे उद्धव ठाकरेंनी दारे खुली केली आहेत असं बोललं जाते. उद्धव ठाकरे भाजपासोबत जातील की काय, एक प्रकारे त्यांनी उद्धव ठाकरेंनी हा संदेश दिलाय की काय, अशा देखील चर्चा काही लोक, काही नेते, राजकीय व्यक्ती करताना पाहायला मिळतात. शिवसेना आणि भाजपची युती होती, आता शिंदे गटही महायुतीत आहे, त्यामुळे नितीश कुमारांसारखं ठाकरेही एन डी एमध्ये वापस येतील असं बोललं जाते. परंतु सध्याची परिस्थिती पाहिली तर उद्धव ठाकरे हे भाजपसोबत जातील अशी चिन्ह अजिबात नाही आहेत. उद्धव ठाकरेंच्या ठाकरे गटात जोरदार जे काही दिवसेंदिवस भाजपावर टीका केली जाते, त्यांनी वक्तव्य केलं असलं तरी त्यांनी अशी कोणतीच दारे उघडली नाहीत असंच आहे. कारण उद्धव ठाकरेंची भाषणे, वक्तव्य सगळं पाहिलं तर त्यातून भाजपचा पूर्ण विरोध दिसतो. त्यामुळे उद्धव ठाकरे भाजपसोबत जातील असंही म्हणणं चुकीचं ठरेल. श-, भाजपासोबत Sharad Pawar आणि उद्धव ठाकरे सध्या तरी जाणार नाहीत अशीच काहीशी चित्र महाराष्ट्राच्या राजकारणात तयार झालेली पाहायला मिळत आहे. आता शेवटचा विषय येतो तो म्हणजे राज ठाकरे यांचा. बाळासाहेब ठाकरे यांच्या जाण्यानंतर राज ठाकरे हे अलीकडे हिंदुत्वाचा प्रखर चेहरा म्हणून महाराष्ट्रात समोर आलेले पाहायला मिळतात. अधूनमधून ते भाजपावर टीकाही करत असतात. त्यांच्या या भूमिकेमुळे आजपर्यंत भाजपासोबत ते जातील की नाही हे सांगता येत नाही. परंतु अशा चर्चा होण्याचं कारण म्हणजे मनसेच्या नेत्यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. मनसे नेते बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे आणि नितीन सरदाई सरदेसाई यांनी फडणवीसांसोबत बैठक केली आहे. या बैठकीनंतर संदीप देशपांडे यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले, बैठकीत याबाबत चर्चा झाली नाही, पण युतीबाबत निर्णय घेण्याचं राज ठाकरे ठरवतील असं देखील त्यांनी सांगितले. त्यामुळे बाळासाहेबांसारखा चेहरा भाजपाला हवा असल्यानं राज ठाकरे हे भाजपासोबत प्रखर हिंदुत्वाचा चेहरा म्हणून महाराष्ट्रातील जातील आणि असं जर झालं तर नवल नाही. राज आणि आमचे वैयक्तिक वैचारिक साम्य आहे, ते नेहमी हिंदुत्वाची बाजू मांडून रक्षण करत आले आहेत, त्यामुळे त्यांची भेट घेणं गैर नाही असं भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील म्हटले. एकदा राज ठाकरेंच्या भेटीनंतर म्हणाले होते. त्यानंतर आता मनसे नेते आणि देवेंद्र फडणवीसांच्या बैठक झाल्याने महायुतीत सामील होण्याच्या दिशेने पहिलं पाऊल टाकलं असल्याचं सांगितलं जात आहे. यावर सध्या काही स्पष्ट बोलता येत नाही, कारण राज ठाकरेंनी देखील यावर काही स्पष्टीकरण दिलेलं नाहीये. परंतु असं झालं तर काही नवल वाटणार नाही. परंतु सध्या तरी उद्धव ठाकरे आणि Sharad Pawar हे भाजपसोबत जाणार नाहीत असं चित्र पाहायला मिळतं. यावर तुम्हाला नेमकं काय वाटतं? राज ठाकरे, मनसे आणि भाजपची युती होईल का? महायुतीत ते जातील का? सामील होतील का? आणि Sharad Pawar आणि उद्धव ठाकरे यांचं काय होईल? नक्की कमेंट करून कळवा. अशाच प्रत्येक सविस्तर माहितीच्या व्हिडिओसाठी पाहत राहा NavaRashtra. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.